आई भवानी शक्ती दे, प्रतापगडाला मुक्ती दे. आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे. अशाच काही घोषणा देत अशाच काही घोषणा देत आपण ही देखील एक घोषणा दिली होती की आई भवानी शक्ती दे, दुर्गाडी दुर्गाला मुक्ती दे. आणि त्याचप्रकारे आई भवानीनं आपलं ऐकलं, प्रतापगडाला मुक्ती ही दिली. त्याचप्रमाणे आपलं आई भवानीने ऐकून दुर्गाडी किल्ल्यालाही मुक्ती दिली. तब्बल पन्नास वर्ष पन्नास वर्ष आपण ज्या गोष्टीसाठी भांडत होतो, झगडत होतो, ती गोष्ट ही पन्नास वर्षांना साध्य झाली की दुर्गाडी किल्ल्यावरती हे आई दुर्गेचं मंदिर हे पहिल्यापासून होतं. नमस्कार मित्रांनो, कसं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मी होस्ट तुमचा दोस्त स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रोशन जंगम व्लॉग्स. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका दुर्गावरती जात आहोत की ज्याचं सामर्थ्य किंवा आपल्याला बोलता येईल की त्याची वास्तविकता ही ते दुर्ग बांधलं तेव्हापासूनच होती. त्यासाठी आपल्याला पन्नास वर्ष, हो मित्रांनो, जवळजवळ पन्नास वर्ष आपल्याला वाट पाहावी लागली आणि ती गोष्ट ही पन्नास वर्षानंतर ही समोर आली. तर आपण त्याच किल्ल्यावरती जात आहोत, कल्याण प्रांतातील किंवा कल्याण विभागातील दुर्गाडी या दुर्गावरती. तुम्ही बघू शकता समोर अतिशय थंड नाही आहे, पण धुकं भरपूर पडलंय. तर मित्रांनो, ही ती उल्हास नदी तुम्ही बघू शकताय आणि काही मिनिटांमध्येच आपण दुर्गाडी दुर्गावरती पोहोचणार आहोत. तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकताय. ही आहे दूधवाडी आणि समोरच तुम्ही बघू शकताय दुर्गाडी किल्ला, दुर्गाडी दुर्ग.
तसं काही ते यवनांनी पूर्ण संधार करून टाकलं आहे. तर आपण बघूया की पार्किंगसाठी जागा कुठे आहे आणि वरती निघूया. Let's see. तर मित्रांनो, आता आपण आहोत दुर्गाडी दुर्गाच्या मुख्य दरवाजासमोर. त्याला गणेश दरवाजाही बोललं जातं. आणि आता आपण त्या दरवाजातून आतमध्ये प्रस्थान करणार आहोत. किल्ल्याचं बरंचसं काम असं हे <clears throat> नूतनीकरणाच्या निमित्त चालू असल्याने तुम्हाला आजूबाजूला नवीन अवशेष हे पाहायला मिळतील. हे दमोर समोर जे दोन बुरुज आहेत, हे बुरुज देखील नव्याने बांधले गेलेले आहेत. आणि ह्या पायऱ्या इथून वरती जेव्हा आपण येतो, वरती येतात आपल्याला डाव्या बाजूला एक मंदिराचं रूप दिसतं. हे म्हणजेच पूर्वीच्या काळी हे इथे गणेश मंदिर होतं, पण किल्ल्याची ही पडझड झाल्याकारणाने हे देखील नूतनीकरणासाठी ठेवलेलं आहे. तर तिथूनच उजवीकडे परत आपण जर गेलो तर पुन्हा आपल्याला पायऱ्या पाहायला मिळतात. आणि ते तुम्ही पाठीमागे बघितले तिकडे तिकडे आहे उल्हास नदी, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे. आणि हा हा किल्ल्याचा वरचा भाग, जो बुरुज जो आपण नेहमी सांगतो ध्वजस्तंभ, आणि ते जे आहे ते दुर्गा मातेचं मंदिर. तर मित्रांनो, आपण आता इथे आलेलो आहोत, पण आपल्यासोबत काही मित्र देखील आपल्याला मिळाले आहेत जे कल्याणमध्येच राहतात आणि मॅरेथॉन निमित्त इथं मॅरेथॉन चालू आहे बाजूलाच, तर त्या मॅरेथॉन निमित्त ते आलेत आणि बोलतात की जेव्हा येतो तेव्हा किल्ल्यावरती हे नेहमी येतात, फिरायसाठी पण येतात. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकून घेऊया त्यांना इथे आल्यावरती कसं वाटतं ते.
अतिशय सुंदर हा किल्ला आहे. आम्ही म, द- इन- य- नूतन विद्यालय दहावीचे विद्यार्थी आहोत. अ, य मॅरेथॉन असल्यामुळे आम्ही त्या कारणाने इथे आलेलो आहोत. पण अ, आम्हाला इच्छा झाली की हा शिवाजी महाराजांचा किल्ला आहे, तर या किल्ल्याला भेट देऊया. आम्ही येथे अ, दररोज नाही, पण अ, जर फिरावंसं वाटलं तर या किल्ल्यावर आम्ही नेहमी येतो. अ- अतिशय चांगल्या रीतीने हा किल्ला बांधलेला आहे. आम आमच्या ऐकण्यात आलेले आहे की शिवाजी महाराजांचे मावळे वगैरे या किल्ल्यावर येऊन गेलेले आहेत. तर अ, तुम्हाला जमलात तर स- या किल्ल्याला नक्की भेट द्या आणि सरांच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय बाबा, जय शिवाजी.
जय जय भवानी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही किल्ल्याचा हा अर्धा परिसर तर पाहिला असेलच. तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो, कल्याण प्रांत हे अहमदनगरच्या म्हणजेच आताच्या अहिल्यानगरच्या कुतुबशहाकडे अगोदर होतं. ते सोळाशे छत्तीस साली आदिलशहाने ते जिंकून घेतलं आणि त्याच्यानंतर सोळाशे छप्पन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी भिवंडी, कल्याण हे प्रांत जिंकून इथे उल्हास नदी जी आहे त्या उल्हास नदी पाहता आणि हे प्रांत हे देवाणघेवाण आणि वाहतुकीसाठी असल्या कारणाने इथे या दुर्गाची स्थापना केली. पुढे जाऊन दळणवळणाच्या दृष्टीने कल्याण प्रांत हे अतिशय महत्त्वाचं असल्या कारणानं छत्रपती शिवाजी महाराजांनी आबाजी महादेव यांना हा किल्ला बांधायला सांगितले. कारण आलेलं हे माल सर्वप्रथम हे इथे यायचं, इथून नाणेघाट, नाणेघाटावरून पुढे पुणे आणि पुण्यापासून पुढे दख्खन असा ह्या मालाचा प्रसार हा त्या काळी होत असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरून आबाजी महादेव यांनी या ठिकाणी हा दुर्ग बांधण्यास सुरुवात केली आणि दुर्ग बांधता बांधताच त्यांना या दुर्गावरती काही धन हे प्राप्त झालं, का सोनं स्वरूपात हे धन प्राप्त झालं आणि तो दुर्गामातेचा आशीर्वाद समजून या किल्ल्याचं नाव, या गडाचं नाव हे दुर्गाडी असे ठेवण्यात आलेले होते, अशी आख्यायिका आहे. तर चल चला आता आपण त्याच दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये आपण प्रवेश करूया.
आता या मुलांना पण घेऊन जायचंय.
आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा देखील ही वरती आहे. आणि त्याचप्रमाणे मंदिराच्या समोर हे एक <clears throat> दगडी यन यज्ञ आहे, तिथे होम हवन केलं जातं. आणि जर तुम्ही समोर जर पाहिलं तर समोर देखील महाराजांची एक मेघडंबरी ही बनवण्याचं काम तिथे चालू आहे. तर मित्रांनो, असा होता हा दुर्गाडी किल्ला. छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलो. कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या अपकमिंग राईड्सचे जे काही प्लान्स असतील ते मी माझ्या इन्स्टावरती नेहमीच टाकत असतो, तर कृपया करून माझ्या इन्स्टा चॅनलला देखील फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की मी पुढच्या वेळेस हे कुठे जाणार आहे ते. तुर्तास एवढेच. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.